न्यायव्यवस्था ही शासनव्यवस्थेच्या सर्वात महत्त्वाच्या स्तंभांपैकी एक मानली जाते. लोकांना न्याय मिळाल्याने मनःशांती आणि समाधान मिळते. न्याय मिळवून देणे ही सामाजिक सेवा आहे. वकिलांकडे लोकांना न्याय मिळवून देण्याची ताकद आहे. समता, प्रामाणिकपणा आणि न्याय्यता हा न्यायव्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे, असे मत मुंबई उच्च न्यायालय माजी न्यायमूर्ती डॉ. एस. एस. फणसाळकर-जोशी यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, जाधवर कॉलेज ऑफ लॉ तर्फे 'राष्ट्रीय परिसंवाद कायदा आणि करिअरच्या संधी 2025' या परिषदेचं आयोजन नऱ्हे येथील डॉ. सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले. याचे उद्घाटन डॉ. एस. एस. फणसाळकर-जोशी यांच्या हस्ते झाले. यावेळी राज्य परिवहन अपील न्यायाधिकरण छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष रामेश्वर व्ही. जटाले, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉ. सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर यांच्यासह जाधवर कॉलेज ऑफ लॉचे प्राचार्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. मूट कोर्ट सोसायटी इस्टॅब्लिशमेंट पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं.
परंतु मला माननीय फणसाळकर मॅडम यांना सांगायचं आहे की भारतातलं एकमेव असं लॉ कॉलेज आहे की ज्या कॉलेजला गेल्या वर्षी बीसीआयनं, बार काउन्सिल ऑफ इंडियानं नोव्हेंबरमध्ये मान्यता दिली. एकही लॉचा स्टाफ आज सोबत नसताना, एकही लॉचा विद्यार्थी नसताना या शिक्षण संस्थेनं, या कॉलेजला बीसीआयची मान्यता मिळाल्या मिळाल्या त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण नॅशनल लेव्हल मूट कोर्ट कॉम्पिटिशनचं आयोजन हे आपण केलेलं होतं. आणि त्या कार्यक्रमाला आंध्र प्रदेश असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, या तीन राज्यांमधून जवळपास 18 टीम्स या कॉलेजमध्ये या मूट कोर्ट कॉम्पिटिशनसाठी आलेल्या होत्या. एवढंच नाही, ज्या वेळेसला मग सगळा स्टाफ एकत्रित आला, सगळी लोक आली, आल्यानंतर कॉलेजने दुसरं काय व्यवस्था केलेली असेल, मला सांगताना अभिमान वाटतो की भारत देशातलं एकमेव कॉलेज आहे ज्या कॉलेजनं पब्लिक प्रॉसिक्युटर कशा पद्धतीनं तयार झाले पाहिजे याच्यासाठी एक कोर्स डिझाईन केला आणि तो कोर्स डिझाईन करून महाराष्ट्रातल्या 128 पब्लिक प्रॉसिक्युटर्सला आपण एकत्रित आणलं, डीओपीला एकत्रित आणलं, सगळ्या लोकांना एकत्रित आणून तो कोर्स डिझाईन केला आणि तो कोर्स आपण पुणे विद्यापीठामध्ये, पुणे विद्यापीठाच्या अकॅडमिक काउन्सिलला तो आपण सँक्शन करण्यासाठी पाठवलेला आहे. येणाऱ्या पुढच्या दिवाळीच्या नंतर नोव्हेंबरमध्ये ज्या वेळेस पब्लिक प्रॉसिक्युटरचं आपल्याकडनं सर्टिफिकेट कोर्स आउट होईल, तो आउट करत असताना त्याला देखील सर्व विद्यार्थ्यांना, सर्वच लोकांना आपल्या त्या ठिकाणी पुणे विद्यापीठाचं बॅजिंग सुद्धा त्याला त्याच्यामध्ये ते मिळणार. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या सगळ्यांना आम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की या कॉलेजला विद्यार्थी नसताना सुद्धा ज्या वेळेसला या कॉलेजला लॉ साठी काहीतरी करायला पाहिजे, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायला पाहिजे, महाराष्ट्रातले सगळे जे कानाकोपऱ्यामध्ये जे लॉचे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी आपण काय करू शकतो का त्याचे प्रयत्न करत आहोत. आता तर विद्यार्थ्यांची संख्या आहे, 5 इयर LLB असेल, 3 इयर LLB असेल, हे दोन्ही कोर्सेस आपल्या शिक्षण संस्थेला BCI ने या वर्षी त्या ठिकाणी मंजुरी दिली आणि त्याचीच आज सुरुवात आहे. आणि त्याच लॉ कॉलेजच्या इंडक्शन कार्यक्रमासाठी म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आलो.
And I most heartily welcome you all to the legal profession and also to this institute, the Law College. Legal profession is considered to be the most noble profession. Noble in the sense that we give justice, and justice is the motto of this university, of this institute. Justice always implies fairness, equity, equality, and that is what the judiciary aims at. The judiciary is considered to be one of the most important pillar of the governance. आपल्या मराठीत आपण एक तीन स्तंभ म्हणतो, जसं एक executive, one is executive, another is legislature and third is judiciary. All are equal, of equal importance. On the contrary to the Constitution, our Constitution which we have adopted in the year 1950 is giving lot of significance and importance to the judiciary to maintain this check and balances, because judiciary is given the role of implementing the rule of law, upholding the rule of law, and rule of law necessarily means that no one takes law in his hands, but everyone follows the rule of law, comes to the court and seeks redressal of his grievances. So judiciary not only is an important pillar, but nowadays it is also proving to be the most popular pillar of this entire governance as such.
Actually I don't know whether it is a forum or not. असं मी जेव्हा जेव्हा चिंतन करतो, मला असं वाटतं की 50 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी जेव्हा लॉ होतं ते 3 वर्षाचं लॉ होतं आणि आजही 3 वर्षाचं लॉ आहे. पण त्यावेळेस जी बुद्धिमत्ता होती ती आज नाही आहे. आज तर खूप मोठी बुद्धिमत्ता झाली आहे. आज प्रत्येक जनजी हा अत्यंत इंटेलेक्च्युअल आहे. 5 वर्षाचा मुलगा मोबाईल हँडल करतो, 8 वर्षाचा मुलगा मोबाईल हँडल करतो. असं असताना मग या कोर्समध्ये का बदल होऊ नये? जसे आता आपण अनेक कोर्स उद्घाटन केलं, 3-3 महिन्याचे, 6-6 महिन्याचे कोर्स केले. Why not this course time should be reduced? Why 5 years? Why 3 years? आपला इंटेलेक्ट एवढा, इंटेलेक्टचा आपला पारा एवढा उंचावर गेला आहे की आपण 3 वर्ष तेच तेच काम करायचं का? 3 वर्ष तोच कोर्स ठेवायचा का? 5 वर्ष तोच कोर्स ठेवायचा का? त्याच्यावर विचार व्हायला पाहिजे. म्हणजे नॅशनल बुद्धिमत्ता जी आज आपण मापून घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं 3 वर्षाचा लॉ कोर्स जो आहे हा कमीत कमी 2 वर्षाचा करायला काय हरकत आहे? What is the problem? तसंच 5 वर्षाचा कोर्स आहे तो 3-3.5 वर्षाचा करायला काय प्रॉब्लेम आहे? कारण आपली बुद्धिमत्ता तेवढी वाढलेली आहे. त्यामुळे या दृष्टीने मला वाटतं आपण सर्वांनी विचार करायला हवा.